या भिंतीपासून त्या समोरच्या भिंतीपर्यंत अखंड महाराजांचा राहता राजवाडा होता. आता एका राजाचा राजवाडा कसा असेल याची कल्पना करायची आपल्याला. कल्पनेच्या पलीकडे काय नाही, भग्न अवस्थेमध्ये आपल्या राजांचा राजवाडा आहे. डबल मजली वाडा होता आणि या राजवाड्यामध्ये चार चौथरे आहेत. राहायचं ठिकाण, दप्तरखाना, दिवाणी आम, दिवाणी खास, खास लोकांच्या मीटिंग याच ठिकाणी व्हायच्या. पण सगळ्यात पवित्र स्थान हे आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला आपल्या राजांचं निधन याच चौथरे, म्हणजे लास्टचा श्वास आपल्या राजांनी याच ठिकाणी घेतलाय. इथून आपल्या राजांना अग्नी देण्याकरता काही अंतरावर तुम्हाला मंदिर पाहायला मिळते का? त्या मंदिर या पाठच्या साईडला गोल घुमट बघा, ती महाराजांची समाधी आहे. तिथे महाराजांना अग्नी देण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त महाराज कोणत्या किल्ल्यावर आले असतील तर राजगडावर सव्वीस वर्ष, रायगडावर दहा वर्ष, सत्तरला आले आणि ऐंशीला आपल्या राजांचा मृत्यू या रायगड झालेला आहे. आपण गंगासागर तलावातून आलात पाहून, बरोबर की नाही? हे गंगासागर चप्पल खाली गंगासागर आपण तलाव पाहिलं तर गंगासागर तलावातून कावडीने पाणी चढवायचे, डोक्यावरती आणायचे आणि या हौदामध्ये पिण्यासाठी स्वच्छ पाणी ठेवलं जायचं. ते आहे महाराजांचं स्नानगृह, म्हणजे आंघोळ करण्याचं ठिकाण, थोडक्यात बाथटब सिस्टम त्यावेळेचे. ही दगडही पाहायला मिळते तुम्हाला. ही ही सगळी दगडं ही आत्ताची आहेत, याची वरती कोण चढू नये म्हणून हे पॅक करणं लक्षात ठेवायचं. बोला पुण्य श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की सगळ्यात पवित्र स्थान म्हणजे महाराजांनी जे आपले रायगड दहा वर्ष काढले ते ह्या चौथ्या आणि त्यांचा भेट द्यायचा म्हणून वरती कोण चढू नये.
जय. मित्रांनो, तर हे आहेत अ, पाण्याचे टाके म्हणजे हौद, त्या का काळाचे हौद.
जे विटांचं बांधकाम पाहायला मिळतं का, हे टाकसाळ आहे. आपल्या राजांच्या वेळेस त्यांचे होल आणि मुद्रा शिवराय छापली जायची. आपल्या महाराजांची तुम्हाला एक मुद्रा माहिती असेलच, प्रतिपचंद्र लेखेवरती विश्वबंदिता शहा सुनो शिवसेना मुद्रा भद्राय राजा मुद्रा त्याच ठिकाणी छापलेली आहे. जसं आजच्या डेटला कॉईनवरती काय लिहिलं गेलं असतं, सत्यमेव जयते, तशी महाराजांच्या शिवरायावरती ती मुद्रा लिहिली गेली होती. ही आपल्या राजांची बाल्कनी आहे. काही इतिहासकारांचं आणि जाणकारांचं असं म्हणणं आहे की पाच मजली उंच असावी. तर हा चौकानी कट्टा जो आहे, या चौकानी कट्ट्याच्या आतमध्ये अकरा पायऱ्या खाली उतरून गेलो, एक तळघर आहे. आठ बाय दहाचा एक छोटासा रूम आहे, त्याला म्हणतात खलबतखाना, म्हणजेच गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण. या काळाची गोष्ट या काळात कळता का म्हणे, त्याला आजही आपण सिक्रेट रूम बोलतो. याच्या पहिले मेन कोण होते? बहिर्जी नाईक, आपल्या स्वराज्य हेर खाते प्रमुख बहिर्जी नाईक होते. एवढे हुशार, एवढे शातीर की औरंगजेबाच्या दाढीला हात लावणारा माणूस होता, एकमेव होता, लक्षात ठेवा. तरी त्यांनी विचार ओळखलं नाही महाराजांचा माणूस असेल. सात रूप बदलायचे, खेड्यापाड्यात जायचे, माहिती काढायचे आणि महाराजांना गुपित येऊन सांगायचे, त्यांचं काम होतं. आता आपण सुरुवातीपासून इकडनं पाहत आलो आलो म्हणून किल्ल्याचा एंट्रन्स कुठून होता? इकडून. ही बॅक साईड आहे, हा एंट्रन्स आहे. तुम्ही ज्या चौथऱ्यावरती उभे आहात हे सचिवालय आहे. तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कागदोपत्री व्यवहार इथून चालेल, म्हणजे थोडक्यात तहसील ऑफिस आहे, खास लोकांची मीटिंग त्या चौथऱ्यावर लक्ष ठेवायचं. आता माझ्याकडे लक्ष द्या, समोर इलेक्ट्रिकचा पोल दिसतोय का खालचा? समोर ते हिरकणीचा बुरुज आहे. हा कडा हिरकणीचा बुरुज म्हणजे हिरकणी स्टोर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, जी बाळासाठी एक आपली आई उतरून गेली, जो तो कडा आहे. पूर्ण गड बंद झाला होता. ती दूध विकण्याकरता गडावरली आली होती आणि विकता विकता तिला किल्ल्याचा नियम काय माहिती नव्हता. नगारे वाजतायत पण किल्ल्याचा दरवाजा नगारे वाजल्यावरती बंद आहे तिला काय माहित नव्हतं. दरवाजा बंद झाल्यानंतर त्या गेटवरती गेली. गेटवरती आजच्या डेटला बिल्डिंगच्या पाहिजे कोण असतात, वॉचमॅन असतात की नाही, तेव्हा थोरपाळ होते, त्यांचं नाव होतं कन्होजी काटकर. त्यांना त्यांनी विनवणी केली की सोडा, माझं लहान बाळ घरामध्ये, मला जावंच लागेल, भूक लागली असेल. नाही हिरा, तुला आता अजिबात जाता येणार नाही, तुला जायचं असेल तर महाराजांची भेट घे, महाराजांनी तुला जर सोडलं तरच आम्हाला सोडता येईल, असं आम्हाला सोडता येणार नाही. मग परत ती वरती आली किल्ल्यावरती. महाराजांनी विनवणी केली, राजा मला सोडा हो, माझं लहान बाळ घरामध्ये, याला भूक भूक लागली असेल. नाही हिरा, तुला आता जाता येणार नाही. एकदा किल्ल्याचा दरवाजा बंद झाला की खालचा माणूस वरती नाही, वरचा माणूस खाली नाही. त्या ठिकाणी मी जरी असलो, नियम हा सगळ्यांना लागू असतो. एक राजा जाऊ शकत नाही, एक सामान्य स्त्री जाईल का? म्हणून तिची राहायची खायची किल्ल्यावर सोय केली महाराजांनी. पण त्या आईचं प्रेम थांबलेलं नाहीये. पूर्ण गड इंटे कुठे जायला चान्स नाही. तिथेच त्या कड्यावर तुम्ही बऱ्यापैकी स्लोप आहे आणि त्या कड्यावर एक झाड होतं, झाडाला आपली साडी बांधते. अहो साडी असून किती असणार आहे, नऊवारी की सहावारी या पलीकडे असते का? नंतर खाच खळगे पकडून पकडून ते खाली उतरून जाते. सकाळी महाराजांच्या सेवकांना प्रश्न पडतो, हिरकणी नावाची दुधवाली रात्रभर आम्हाला विनवणी करते, मला सोडा मला सोडा. किल्ल्याचे दरवाजे उघडून दोन तास झाले, हिचा पत्ता नाही, ही गेली कुठे? हीच गोष्ट राजांच्या कानावरती पोचते. महाराज म्हणतात पूर्ण गडावरती शोधा, किल्ला कुठे ना कुठे मिळेल. बरं गडावर नाही तर पाय घसरून किल्ल्याच्या पायथ्याला पडले असेल, पायथ्याला नाही.
पायथ्याला पाहिलं, पायथ्याला नाही, वरती नाही, हवेत तोडून जाऊ शकत नाही. म्हणून दोन शिपाई तिच्या घरी जाऊन पाहतात तर हिरकणी आपल्या बाळाला दूध पाजताना सापडते आणि तो दोन शिपाई एवढे गडबडतात, एवढे घाबरतात, काय म्हणतात, ही हिरा आहे का हिराचं भूत, ही आली तरी कुठून? रायगड किल्ल्याच्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते हिरोजी इंदुलकर. त्यांनी आपल्या राजाने एक शब्द वापरला, महाराज मी असा गड बांधलाय की खाली जायची हिंमत असेल तर फक्त पावसाच्या धारेची, वरती यायची हिंमत असेल तर फक्त वाऱ्याच्या झोकाची. मी असा अभेद्य किल्ला बांधलाय. पण तो शब्द तो काही तोडला गेला नाही. तातडीने तिला तातडीने किल्ल्यावरती बोलवून आलेलं आहे. याच राज दरबारामध्ये महाराजांसमोर तिला उभे केले, लटलट त्या पायाने उभे आहे. आता महाराज मला नक्कीच शिक्षा करणार. पण महाराज म्हणा, हिरा तो अजिबात घाबरू नकोस, तू उतरलीस कुठून, ही जागा मला बघायची. आणि मग ती जागा महाराजांनी दाखवते. महाराजांनी भांडरात माई कशी उतरली असेल, ती रात्रीच्या वेळेस बाई कशी उतरली असेल. तर महाराजांच्या डोक्यामध्ये एक कल्पना निर्माण होते, एक सामान्य स्त्री इथून उतरू शकते तर इथून एक शत्रू आरामात सर उतरू करू शकतो. म्हणून हिरोजीने सांगितलं, हिरोजी हा पूर्ण कडा कापून टाका आणि त्या ठिकाणी तटबंदी बांधा. पंच्याहत्तर फुटे तटबंदी आहे. आणि मग सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपल्या राजांचा राज्याभिषेक होता ह्याच ठिकाणी. आणि मग त्या दिवशी तिला किल्ल्यावरती बोलवण्यात आलं, चोळीपाती नारळांची ओटी भरून ते सत्कार केला गेला. आणि जिथून उतरून गेली होती त्या बुरुजाचं नाव ठेवलं हिरकणी बुरुज. आणि ज्या गावामध्ये राहत होती त्या गावाचं नाव होतं गडगेवाडी, नंतर नामकरण केलं हिरकणीवाडी. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आता आपण चाललोय राज दरबारामध्ये.
मित्रांनो, हे एक गुप्त जागा किंवा खलबतखाना म्हणू शकता. इथे हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्यासोबत मीटिंग होत व्हायच्या. अजिबात नाही दिसत.
काय दिसतच नाही मला, नको जास्त पुढे जाऊस.
हे बघ,
खतरनाक रे, खतरनाक रूम आहे.
खतरनाक.
एक नंबर.
ही बघू शकताय, एका रूम खाली एक रूम होती, म्हणजे ते खलबतखाना. इथे गुप्त मीटिंग चालायची. हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांच्यासोबत जे महाराजांचे गुप्त व्यवहार असायचे ते इथे चालायचे. आता इथे खूप काळोख आहे तर त्यात दिसत नाही. म्हणजे तुम्ही शत्रू विचार पण करू शकत नाही की अशी एक कुठली जागा असू शकते. तर तुम्ही ते आता बघितलेत. हे बघा, आपण आता आलोत राजदरबाराच्या इथं, तुम्हाला दाखवतो.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहात अतिशय पवित्र स्थान हे सुद्धा आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला, ते हेच ठिकाण आहे. समोरची मेघडंबरी म्हणजे सिंहासन हे पंचधातूपासून तयार केलेली ही मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी ला आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते. मधली मूर्ती जी आहे ही मूर्ती दोन हजार नऊ ला आपल्या राजांची आजही तेरावी पिढी चालू आहे. उदयनराजे भोसले आणि संभाजीराजे भोसले कोल्हापूर आणि सातारा यांच्या हस्ते दोन हजार नऊ ला मूर्ती. मुळात पहिलं सिंहासन लागले का पाणी? पहिलं सिंहासन हे सोन्याचं होतं, बत्तीस मणाचं, एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन आपल्या राजांचं होतं. आज ते पाहायला मिळत नाही. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की इंग्रज लोक इथून घेऊन गेलेत. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे हे सिंहासन रायगडाच कुठेतरी असावं, आणखी त्याचा उल्लेख कुठे नसल्यामुळे काही सांगू शकत नाही. आता या सिंहासनापासून या गेट पर्यंत दोनशे पंधरा फुटाचं अंतर आहे आणि ह्या दोनशे पंधरा फुट अंतरमध्ये कोणत्या कोरड्यामध्ये कोणी कुजबूज जर केली तरी स्पष्टपणे महाराजांच्या कानावरती आवाज यायचा. त्यांच्या आर्किटेक्चर रचना, त्याला विको सिस्टम बोलतो, आजही शांतता असेल तर हळूहळू आवाज जर बोललं तर स्वच्छ आवाज फक्त आजही जातो, पण त्यावेळेस कसं पॅक पण होतं त्याच्यामुळे. आता तुम्ही सगळ्यांनी राज्याभिषेकाचा पोस्टर पाहिलं का महाराजांचं? राजे सिंहासनावरती आहेत, एक साईडला मंत्रिमंडळ, एक साईडला राण्या आणि समोर प्रजा आणि एक माणूस इथेच त्या बॅरिकेडच्या इथे आपल्या राजांना टोपी करून मुजरा करतो. फोटोमध्ये पाहिजे व्यवस्थित निरीक्षण करून, सफेद टोपी असेल तो कोण आहे? इंग्रज अधिकारी, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झेंडन. हा इंग्रज ज्या पिरियडला आपल्या राजांच्या राज्याभिषेक रायगडवरती येतो त्याला सुद्धा पायीच यावं लागलंय की त्यावेळेस रोपवे होता का? आल्यानंतर त्याला सात तास लागलेत किल्ला चढण्याकरता. आल्यानंतर महाराजांनी त्याच्या स्वागतासाठी या गेटच्या बाहेर दोन हत्ती आणि दोन घोडे सजवून ठेवले होते. आणि ज्या पिढीला इंग्रज बलाढ्य शेराचे हत्ती पाहतो त्याला मोठा प्रश्न पडलाय. तो काय म्हणतोय, मी दोन पायाचा माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत रायगड किल्ला चढतोय, माझी एवढी दमछाक झाली, शिवाजी राजाने रायगड हत्ती कसे आणले याला मोठा प्रश्न पडलाय. पण आपल्या राजाने काय केलं होतं, लहानपणीच हत्तीची पिल्लं पालखीत बसून किल्ल्यावर आणली होती, त्यांचं पालन पोषण किल्ल्यावर केलं गेलं आणि मग राज्याभिषेकाचा वापर केला गेला. म्हणजे आपण लहानापासून मोठे करू शकतो, मोठ्यापासून कोणती गोष्ट लहान होते का नाही.
नाही.
ही आपल्या राजांची दृष्टी आहे. आणि हत्तीची वाढ तीन वर्षामध्ये पूर्ण होते. राज्याभिषेकाच्या तीन वर्ष अगोदर त्यांचं नियम नियम होत नियम होतो. आता हा जो गेट आहे, या गेटला इतिहासामध्ये नगरखाना म्हणतात. बत्तीस पायऱ्यावर चढून गेलो की वरती नगारे वाजले जायचे, नगारे वाजले की किल्ल्याचे दरवाजे बंद व्हायचे. आजही सांगतो, रिवाज पद्धतीप्रमाणे इथे नगारे वाजतात, संध्याकाळी तो गेट बंद केला जातो आणि सकाळी सातला तो उघडतो. या नगारखान्याच्या पुढच्या बाजूस तुम्हाला काही सिम्बॉल पाहायला मिळणार आहेत. सिंह, सिंहाच्या पायाखालच्या हत्ती एक सेप्टावर ज्यांनी ही शिल्प बनवले त्याचा अर्थ काय सांगितलाय, सिंह म्हणजे शिवाजी महाराज. बाकीचे पाच हत्ती जे होते या पाच छाया होत्या, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही, पाचशाही. अशा बलाढ्य राजाने छत्रपती शिवाजी राजांनी पायाखाली तोडलेला अर्थ होतो. आणि खाली दोन गोल सिम्बॉल जे आहेत हे आपल्या हिंदूंचं प्रतीक, कमळाचं प्रतीक, हे पुढून व्यवस्थित पाहायला मिळणार आहे. माहिती घ्यायची. आता तुम्हाला सगळ्यांना एक मोठा प्रश्न पडला असेल, एवढा मोठा दरबार, या दरबारामध्ये हा दगड कसा करायला, प्रश्न पडतो की नाही? आपल्या राजांच्या राज्याभिषेकाच्या जवळ आली गेली होती. हा अखंड डोंगर, अखंड खडक तयार करून हा दरबार तयार केला आहे अखंड. आणि काही जाणकारांचं आणि इतिहासकारांचं म्हणणं आहे या दगडामुळे आवाज घुमत असावा. आणि अजून एका इतिहासकारांचं म्हणणं आहे रायगडावरची सगळ्यात उंचची जागा ही असावी म्हणून तो दगड ठेवला. आता तुम्ही मानगावरने आलात ना, मानगावर तुम्हाला हाच गेट पाहायला मिळेल, किंवा तुम्ही महाडला जर गेलात तर हेच याचा अर्थ हे उंचावरचा भाग असावा असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की आता आपण चालू महाराजांच्या मूर्तीजवळ येताना इकडे यायचं, येताना समाधी दर्शन घ्या.
जय.
हे समाधी, मेन समाधी. हा तुमचा एकच मार्ग आहे, निवड मोकळा होईल तुम्हाला, कळलं का? पुढे पुढे पुढच्या बाजू, पुढच्या बाजू, पुढच्या बाजू, पुढून आता हे आहेत ना, समाधी. आपल्या गेट वरती काय सिम्बॉल पाहायला मिळतात का?
थांबलास?
सिंह, सिंहाच्या पाया ते एक शेपटावरती बघा. आता ही झाडी लागले ना त्याच्यामुळे, पण त्या चारी पायामध्ये ना चारी हत्ती आहेत.
ज्या शिल्पकाराने काय सांगितलं, सिंह म्हणजे शिवाजी महाराज, बाकीचे पाच हत्ती जे होते ह्या पाच छाया होत्या, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही, पाचशाही. अशा बलाढ्य राजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी पायाखाली तुडवण्याचा अर्थ होतो. खालचे दोन गोल सिम्बॉल पहा, हे आपलं हिंदूंचं प्रतीक आहे, कमळाचं प्रतीक. वरती विटांचं बांधकाम पण सुद्धा सगळं नंतरचं आहे पेशव्या काळातलं. आणि या कमळाचं प्रतीक जे आहे हे आपल्या प्रत्येक गड किल्ल्यावर पाहायला मिळेल. आपल्या पायाखाली दगड बघा, ही ह्या फरशी बांधकाम जे आहे दोन हजार सात ला हे तयार केलेलं आहे, आत्ताचं आहे. इकडे तिरंगाही सुद्धा फडकला जातो आणि भगवा सुद्धा. आपली राजधानी दिल्ली, तसं रायगड किल्ला सुद्धा हा राजधानी किल्ला असल्यामुळे झेंडावंदनच्या वेळेस जो टाइम दिल्लीचा आहे त्याच टाइम इथे झेंडावंदन केलं जातं. साठ फुटाचं आहे. आणि आपल्या राजांची एक घोडी होती, कृष्ण घोडी, जर पिण्याकरता हे टप दगडापासून केलेला हा टप आहे. या. हा टप आहे पिण्याकरता पाणी. त्यावेळेस टेक्नॉलॉजी काहीच नव्हती.